ही भारंगीची भाजी आहे बघा, थोडीशी पर्पल कलरची फुलं येतात तिला. हिची भाजी पानं खातात ना मामा, सर्दी खोकला, सर्दी खोकला ताप त्याच्यावरती.
काय खात्यात आता काय करत होय
हम्म
कांटाव.
हां ती भाजी भाजी
हा हा
हां ही सप्तपर्णी आहे ना, मग तसं वाटायला सप्तपर्णीसारखे. हे हे मामा हे कुठलं झाड आहे?
काय
हे कुठली वनस्पती?
दिता तू
होय काय, कशावर वापरतात?
ते शेरडा कुराची ते खाय आता.
शेरडा गुणांसाठी असते. ओके.
होय शेरडा कुराची. ती सप्तपर्णी कुठं आहे?
उभा चढ आहे तो.
सप्तरंगी आहे का इथं? सप्तरंगी
हा भारंगीचा नाही का, भारंगीचं बघा फुलं मस्त आले आहेत भारंगीची. उभा चढ आहे अख्खा.
पाय भरून गेला.
होय का? हम्म.
काय पाय पाय बघून गेला असं, पाय भरून गेला असं
हम्म. हम्म.
असे आपल्या मनात.
होय काय? हाय
भरले
होय. अरे अच्छा, आहेत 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 आहेत.
हे काढ काढा मध्ये. हे मोठं आहे बघ खाली, ते खाली मोठं आहे बघ.
हम्म.
ठीक आहे, तुमच्या पाया बघा सर,
हम्म. माझ्या पण आहे.
बघ
आहेत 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 आहेत. बघा दिसतात का बारके बारके बघा. Yes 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 yes. अरे बरोबर, ठीक आहे. त्याचं फार्मिंग करायला पाहिजे हो.
हे बघा, हे बघा, हे बघा.
हम्म. दिसत आहेत बरोबर, हालचाल तर दिसते खूप त्या ठिकाणी.
काढा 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 काढा. ते भरले ते काढा. जाया नको त्याने मोठं पाहिजे हो.
हम्म.
निघत आहे.
हम्म.
छोटे छोटे आहेत एकदम, जवळ एकदम छोटे आहेत. तिथं भरपूर मोठे आहेत तिथं पुढं.
मग
येस.
मोठा असायला पाहिजे.
बारकांना सांभाळणं खूप अवघड आहे.
कुठलं शोधलं होतं एवढं?
नाही, इथंच कुठेतरी असणार आहे ते.
इथून कुठेतरी बोलत फोनवर बोलत होतो ना.
चला मामा पुढं वरती जाऊया.
मला वाटतं तासभर झोपल्यासारखं बोलायचं जंगलात.
येस, सगळ्यात महत्त्वाचं दर्शन झालं हो ना, दर्शन झालं हे महत्त्वाचं.
हा
म्हणजे जळवा दिसले आपल्याला. <laughs> एवढं आपण जंगलात आलो आहे आणि आपल्याला जळवा दिसल्या नाही तर मग येण्याचं नाही काय काय उपयोग नाही ना आपला. पूर्ण झाडीतून चाललो आहे आम्ही. सरची मोहीम आहे आमची, जळवा शोध. कुठली वनस्पती?
की आपलं जखमेवरती जखमेवरती जखमे
टकलेवरती? हां, जखमेवरती. म्हणजे कुठल्याही प्रकारची जखम असेल तर त्याचं तुफामध्ये.
तयार करून
ओके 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 हां, हे बघा वनस्पती. तर कुठल्याही प्रकारची जखम असेल तुखा तुफामध्ये काय करायचं ते,
मिक्स करून हे करायचं.
म्हणजे जोपर्यंत ती काळी पडत नाही तोपर्यंत त्याला काय करायचं, हां भाजून घ्यायचं आणि मग त्यानंतर त्याचं काय करायचं, मलम ते जिथं जखम आहे त्या ठिकाणी तुम्ही लावू शकताय.
तोपर्यंत भाजून घ्यायचं, करपून घ्यायचं, ते मलम लावायचं. गँगरीन झालेलं गँगरीन झालेलं जखम बरी.
हां, म्हणजे गँग्रीनपासून काही असेल तरीसुद्धा ते क्लिअर होते. तर ही अशी वनस्पती आहे, हिचं नाव माहीत नाही पण नंतर तुम्हाला मी सांगेन ह्याचं नाव नेमकं काय आहे. पूर्ण डोंगर आहे बघा, खूप वनस्पती आहेत. जाणकार माणसाला जर आम्ही घेऊन आलो तर हे सांगता येईल कुठल्या कुठल्या वनस्पती काय आहेत काय आणि त्याचा उपयोग काय आहे. थोड्याफार आम्हाला माहिती आहेत, पण अशा खूप वनस्पती आहेत अशा की ज्यांचं माहिती नाही. इथल्या लोकल लोकांना पण माहिती नाही, जनावर खातात बस एवढंच माहिती आहे त्यांना. ओके, बघा पाणी किती स्वच्छ आहे, नितळ आहे, जरा वाहतोय. ओके,
झाड.
ते रानात
हम्म. घळीच्या ठिकाणी आलेलो आहोत, जिथं घनदाट घळी आहे. आता याच्या वरती आहे मामा, हो ना, एक घळी दुसरी मोठी खाली.
तलावा तिथं आहे त्यात.
हम्म खूप आहेत.
हे तलावा.
हम्म याच्यावरती
ही
इथून जायला लागेल असं. बघा, दिसतं का पाणी? पूर्ण घोळ आहे बघा. मामा आमच्याबरोबर आहेत. दिसतं सगळं पानं पडलेले आहेत. ज्या ठिकाणी पानं पडलेलं आहेत या ठिकाणी ते जळवा येतात. जळवा छोटे आहेत पण आम्हाला पाहिजेत मोठ्या, कारण त्यांना सांभाळणं नाही का, छोट्यांना मोठं करणं खूप अवघड असतं, कारण पाणी सतत बदलायला लागतं आणि पाणीमध्ये क्लोरीनचं प्रमाण वगैरे वाढलं आपल्याकडं ते मरतात. त्यामुळे नैसर्गिकरित्या त्यांना ठेवणं खूप अवघड आहे. थोडा जरी फरक पडला तर ते मरतात आणि एकदा मरायला सुरू झाले की त्याला कोणी वाचवू शकत नाही आपण. हत्तीच्या सोंडेसारखं असं वरती तुम्हाला दिसतील, कारण एवढ्या ह्याच्यामध्ये शोधणं अवघड आहे खूप, पण दिसतात. म्हणजे एकदा नजर बसली तुमची.
ही घर वय ही ही
कुठली? नाही, ह्याच्या पलीकडं आहे.
ही ही कोण
ह्याच्या वरती गेलं नाही का अशी खाली हे आहे. मागच्या वेळी इथं आलो होतो आम्ही बघण्यासाठी, त्यामुळे मामाला आम्ही सांगतोय. मोठी घळ आहे अशी, पाणी आहे बघा इथं. मामा काय आहे, विहीर आहे की तलाव आहे?
ते ही राहिली.
विहीर आहे, विहीर आहे बघा इथं. निळसर पाणी आहे, स्वच्छ निरभ्र पाणी आहे बघा, निळसर पूर्ण निळं पाणी आहे. तुला दिसतं का? हम्म आता दिसलं असेल बघा, पूर्ण निळसर पाणी आहे. अंकुश या इकडं, या की वर. पूर्ण मामाच्या मागून आम्ही चाललोय, मामांना आम्हीच गाईडलाईन करतोय. येस, पूर्ण जंगल आहे नाही का, सर्च मोहीम. येस, समजा महिन्यातून एकदा तरी असं नाही का निसर्गामध्ये आपल्याला आलं पाहिजे, निसर्गामध्ये फिरलं पाहिजे, निसर्गातील सगळ्या निसर्गाचा अनुभव घेतला पाहिजे, स्वच्छ हवा घेतली पाहिजे नाही का. पूर्ण अख्खा चढ आहे. हा का आहेत काय? ओके आहे. ओके, दिसते का तुम्हाला? बारकी आहे बघा. ओके,
लागली.
लागली मला पण पायाला लागले एक, कारण चावलेलं दिसते मला. ही बारकी लागली बघा, एक छोटीशी लागलेत का? खूप बारीक असतं नाही का. शोधणंच मोठं अवघड आहे, तेच दिसणं आणि शोधणं
हम्म? ते बघ.
आहेत.
ते बघ. लय जाऊन बसतो हे तुला तर फास्ट मध्ये. हा?
स्पीड असते त्यांना खूप.
हे आहे. लय मोठे हे हे.
होय, मोठे लागले बघा पायाला त्यांच्या, दिसतं का? येत नाही लवकर,
निघाला ते.
निघे ना. तिथं हेच करा की डायरेक्ट
काय करू?
सोडल्या सोडल्या हे करा. दिसते का पायावरती आहे बघा, अंगठ्याच्या तिथं वरती.
सोडलं.
उचलते ना त्याच वेळी हे करा.
हे का तो पण करा. कडा कडा कडा. पडले काय?
हम्म.
पडले काय?